नमस्कार, सुनीता रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आंबट चुक्याची भाजी. आता सध्या पावसाळ्यामुळं ही भाजी भरपूर प्रमाणात आलेली असते आणि भाजीपाला हा पावसाळ्यात सध्या स्वस्तच असतो. तर चला आज आपण ही भाजी आज करून पाहूया. अतिशय पौष्टिक आणि पचायला हलकी. त्यासाठी आपण घेतली आहे निवडून एक जुडी आंबट चुकाची भाजी आणि त्याबरोबर थोडी शेपूही घेतली, म्हणजे ही भाजी जास्तही आंबट लागत नाही आणि याची टेस्टही शेपूमुळे छान लागते. आता ही भाजी आपण निवडून घेतली आहे, ही आता स्वच्छ धुवून आपण त्याचे काप करून घेऊया. त्यानंतर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तुरीची डाळ, त्यानंतर लागणार आहे हरभऱ्याची डाळ, त्यानंतर त्यामध्ये घालायचे आहे शेंगदाणे. आपण हे भिजवून घेणार आहोत हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मीठ. त्यानंतर दोन चमचे बेसन आणि शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण बाजूला ठेवूया आणि मिरचीचे आणि लसणाची बारीक पेस्ट करून घेऊया. त्यानंतर आता आपण कुकरमध्ये भाजी शिजण्यासाठी घालून घेऊया. त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तुरीची डाळ, त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला भिजवलेली हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ ही एक तास अगोदर आपल्याला भिजवायची आहे आणि शेंगदाणे ही एक तास अगोदर आपल्याला भिजवायचे आहे. आता आपण शेंगदाणे हे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून याच्या पाच ते सहा शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आता तुम्ही पाहू शकता आपलं आंबट चुक्याची भाजी ही शिजलेली आहे. यामधील डाळ व शेंगदाणे व्यवस्थित प्रकारे शिजले आहेत. आता आपल्याला रवीच्या मदतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे बेसन पीठ दोन चमचे, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट दोन चमचे. आता हे रवीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे हे हटून घ्यायचं आणि मग नंतर याला आपण फोडणी घालणार आहोत.
तोपर्यंत आपण गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवूया आणि त्यामध्ये तेल घालून घेऊया. आता आपलं तेल गरम झाले. आता यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे मोहरी, त्यानंतर जिरं. आता जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्त्याचे सहा ते सात पानं. कढीपत्त्यामुळे याला वेगळाच फ्लेवर येतो आणि वासही छान येतो. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे हिंग, त्यानंतर हळद आणि लसूण मिरचीची आणि जिऱ्याची पेस्ट ही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. ही पेस्ट व्यवस्थित परतली की यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे घोटलेली भाजी. तुम्ही पाहू शकता याचा कलर किती सुंदर आलेला आहे. आता ही भाजी आपली उकळी आलेली आहे. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. अगोदर टेस्ट करून पाहायची, त्यानुसार त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि ही भाजी व्यवस्थित उकळू द्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. आणखीन एक चार ते पाच मिनिट ही भाजी उकळू द्यायची आहे. जास्तही घट्ट नको असेल तर पातळच भाकरीबरोबर छान लागते. आता या प्रकारे आपली भाजी झालेली आहे. आता ही भाजी खाण्यासाठी योग्य झाली आहे. आता आपण एका बाउलमध्ये ही भाजी सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाजीला कलरही किती सुंदर आलेला आहे आणि एवढी पातळ ही भाजी बरोबर आहे, कारण भाकरीबरोबर ही खाण्यासाठी खूप छान लागते. तर तयार आहे आपली आंबट चुक्याची भाजी. या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Sunita Recipes.